संसाराचा लाभ दिवसेंदिवस घटत जातो, संसाराचा लाभ दिवसेंदिवस घटत जातो, पण परमार्थाचा लाभ दिवसेंदिवस वाढत जातो. याला परमार्थ म्हणतात. आणि म्हणून राजाची मुलगी होती हो, साध्या माणसाची मुलगी नाही तर राजाची मुलगी होती, तरी सुद्धा पायात घुंगरू घालून नाचावं. त्या भगवंताचं किती वेळ होतेला, किती वेळ.
ए नाचूंगी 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 मत हरि गुण गावत नाचूंगी, प्रभु गावत नाचूंगी, हरि गावत नाचूंगी.
राजाची मुलगी होती. चांदी की दीवार को छोड़ा, मीरा ने घर छोड़ दिया, अपने गिरधर के खातिर दुनिया से नाता तोड़ लिया. म्हणून हरिगुण गावत नाचूंगी. पण कोणत्या मंदिरामध्ये गेली होती हो? आमचं चालू आहे मंदिरामध्ये हेरजार. साधू संत तुम्हा आपल्याला सांगतात की बाबा रे कुठे गेली नाही. अभंगामध्ये लिहिलंय अपने, आता अपने मंदिर में म्हणतात, पण मनाला खोडून टाकलं. आम्ही चांगलं कवा बी काढ टाकतो. अभंग म्हणताना, गवळण म्हणताना काय म्हणतो? अपने मंदिर में बैठ बैठ के, पण त्याच्यामध्ये आहे अपने मन मंदिर में बैठ बैठ के. कुठे? हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नोही ही माया, बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया. कुठे बघ? आत बघ, बाहेर बघूच नको, कारण बाहेर अंधकार आहे बाबा, बाहेर अंधकार आहे. आणि दिव्य असा प्रकाश जी ज्योत लावून दिली तुझ्या सद्गुरूंनी, ती फक्त आणि फक्त आत आहे.
आणि म्हणून आप्पाजी बाबा बऱ्याच वर्षापासून एकदा मला आठवण आहे, सात आठ वर्षापूर्वी शेरीला कार्यक्रमाला गेली होती, त्या ठिकाणी आप्पाजी बाबा एक वाक्य बोल, याद है तो आबाद है, परी भूल गया तो बर्बाद. जर कधी तुमच्या माझ्या आठवणीमध्ये ती वस्तू असेल ना बाबा, तर तुम्ही आपण श्रीमंत आहोत, पण आमच्या आठवणीमध्ये जर कधी ती वस्तू नसेल ना, तर तुमच्या आणि माझ्यासारखा दारिद्र्यवान या जगामध्ये नाही. विठ्ठल विठ्ठल. मला सांगा महिला मंडळ, शिक्यावर भांडे लावलेले असतात, ज्या भांड्यांवर नाव टाकलेलं असतं ते भांडे कुठे लावतो आम्ही? शिक्यावर लावतो. पण ज्या भांड्यांवर नाव नसतं ते भांडे कुठे ठेवतो? ज्या भांड्यांवर नाव असतं ते भांडे आम्ही शिक्याला लावतो. आम्ही नावं वाचतो ना, प्रत्येक महिला वाचते नावं, याच्यावर कोणाचं नाव आहे, याच्यावर कोणाचं नाव आहे. ज्या भांड्यावर नाव आहे ते भांड शिक्याला आहे, पण ज्या भांड्यावर नाव नाही ते भांड कुठे? त्याला प्युअर आयरणीमध्ये काय म्हणतात? काय म्हणतात? जरा जोर मग बोला. हा देखा, वसारेल मग ते शिकामा बट नाही का वसार नाही हो, असं वसारेल भांडा समय. साधू संत तुम्हाला आपल्याला सांगतात की बाबा रे, ज्याच्यावर नाव आहे तो नटून थटून शिक्यामध्ये बसला, ज्याच्यावर नाव आहे तो नटून थटून शिक्यावर बसला, पण ज्याच्यावर नाव नाही तो कणगी माघार पडला. वसारेल भांडा सामायिक. ते भांडे कुठे टाकले जातात? कणगीमध्ये गोळा होतात ते, म्हणजे या वसारेल भांडा आहेत. म्हणून साधू संत तुम्हाला आपल्याला सांगतात की बाबा रे, अरे आम्ही सुद्धा वसारलेले भांडे होतो, पण कुणीतरी नाव टाकणारा आला आणि या देहावर नाव करून गेला. काय केलं? या देहावर नाव करून गेला, या देहावर नाव करून गेला, आत्मस्वरूपावर नाव करून गेला. आणि म्हणून आज या ठिकाणी बोलण्याची ताकद मात्र फक्त आणि फक्त त्या श्री गुरूंनी दिली. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून सांगते तुम्हाला की साधू संत तुम्हाला आपल्याला सांगतात की बाबा रे, जीवनामध्ये लाभ व्हायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे? विठ्ठल विठ्ठल. एके गावाला सप्ताह कीर्तन चालू होतं.
कधी न येणारा माणूस, बाईने सांगितलं म्हणे अहो जा कीर्तनाला, कधीतरी जा म्हणे कीर्तनाला. आता आले ते दादा कीर्तनाला. जसे का कीर्तनाला आले आणि बसले पुढे, जसे का कीर्तनाला आले आणि बसले पुढे, जसे बसले पुढे. कधी न येणारा माणूस जर कधी कीर्तनाला आला तर आम्ही काय करतो, सगळेजण त्याच्याकडे ढुंकून ढुंकून बघतो. कधी न येणारा माणूस जर कधी आला तर आम्ही त्याच्याकडे बघतो. दादा तुम्ही कसं काय, कधी न येणारी ताई जर कधी आली तर आम्ही काय करतो, तिच्याकडे बघतो. तो व्यक्ती कीर्तनाला आला आणि जसा का आला मात्र पुढे बसला. त्या मंडळींनी सांगितलं म्हणे या बसा. तो व्यक्ती कीर्तनाला बसला. फक्त दोनच शब्द फिट झाले, या बसा. त्या व्यक्तीने मात्र हे दोन शब्द ऐकले आणि जसं का कीर्तन चालू झालं त्याला झोप आली, त्याला झोप आली. बऱ्याच जणांना कीर्तनामध्ये झोपायची सवय असते, बऱ्याच लोकांना कीर्तनामध्ये झोप लागते. आता जसा झोपला, कीर्तन संपलं तरी सुद्धा मात्र तो उठला नाही. शेवटी टाळकऱ्यांनी त्याला सांगितलं म्हणे दादा अहो कीर्तन आटोपलंय, तुम्ही आता जा. त्या महात्म्याच्या कानावर फक्त तीनच शब्द पडले, या बसा आणि जा. घरी गेला. जसा का घरी गेला पत्नीने सांगितलं म्हणे अहो एवढा सुंदर सप्त्याचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे, तुम्ही कीर्तनामधून काय घेतलं म्हणे. आता त्या माणसाने सांगितलं म्हणे बघ मी काही कीर्तन ऐकलं नाही, फक्त तीन शब्द ऐकले, या बसा आणि जा. तीन शब्द माझ्या कानावर पडले म्हणे. बाईने डोक्याला हात लावला म्हणे अहो कधी न गेले आणि आज गेले पण तीन शब्द घेऊन आले म्हणे. ठीक आहे, या शब्दांचं तुम्ही आता चिंतन करा म्हणे. आता तो व्यक्ती या बसा जा या बसा जा म्हणू लागला. झालं असं, रात्रीचे दोन अडीच वाजले आणि घरामध्ये चोर घुसले. घरामध्ये जसे का चोर आले, दरवाजा उघडला तसा या माणसाने पहिला शब्द या. काय म्हटले? आता चोरांना वाटलं की आपल्याला यांनी काय केलंय बघितलंय. चारही चोरांनी एकमेकांना सांगितलं म्हणे खाली बसून जा म्हणे. जसे का खाली बसले तसा हा व्यक्ती लगेच दुसरा शब्द बोलला, बसा. आता मात्र चोरांना वाटलं की याने आपल्याला शंभर टक्के बघितलेलं आहे. चारही चोर मात्र त्या माणसाकडे आले आणि त्या माणसाला सांगितलं म्हणे दादा अहो या पंचक्रोशीमधून मी खूप काही धन आम्ही चोरी केलेली आहे, सगळं तुम्ही धन घेऊन घ्या पण आमचं नाव कुठे सांगू कुठे सांगू नका म्हणे. या माणसाने सगळं धन घेऊन घेतलं आणि तिसरा शब्द मात्र त्याला बोलले. काय बोलले? जा. चोर निघून गेले. दृष्टांत संपलेला आहे, सिद्धांताकडे वळते. चोर निघून गेले.
धनाचं गाठोडं या माणसाजवळ दिलं. या माणसाने धनाचं गाठोडं घेतलं, आपल्या पत्नीला सांगितलं, म्हणे बघ तू रोज कीर्तनले जास, तू रोज कीर्तनाला जाते, पण काही आणत, पण मी एकाच दिवशी कीर्तनाला गेलो म्हणे, केवढं धनाचं गाठोडं घेऊन आलो म्हणे. पत्नीने डोक्याला हात लावला, म्हणे अहो संतांच्या दर्शनाने जो लाभ होतो ना तो या धनाने लाभ होणार नाही. हे धन तुम्ही मात्र याचा स्वीकार केला किंवा याचा अंगीकार केला, जर कधी तुम्ही त्या कीर्तनामधून संत महात्म्यांचं ब्रीद आणि तत्व घेतलं असतं तर तुम्ही सोन्यासारखे झाले असते. हे सोनं मात्र तुमच्या आणि माझ्या कामाचं नाही, तो लाभ खरा आहे. अभंगाचं द्वितीय चरण.
ओ संत दर्शनी आला ओ संत दर्शनी आला.
संत दर्शनी हा लाभो पद्मनाभ जोडी याला. कुणी पद्मनाभाचा कुणी वेगळं सांगतं, कुणी आलिंगनाचं वेगळं सांगतं, कुणी काही सांगतं. पण संत महापुरुषांना जर कधी विचारलं महाराज, तर संत महापुरुष तुम्हा आपल्याला सांगतात की बाबा.
एके ठिकाणी गेली, सहज संवाद चालू होता. मी नाव सांगत नाही, पण बराच मोठा महाराज बसलेला होता आणि त्याने सांगितलं, त्याच्या त्याने अभंग घेतला होता, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडियला. आणि त्यांचा संवाद चालू होता. आता संवाद चालू असताना काही दोन पाच मंडळी त्याच्या पायाशी बसलेली होती आणि त्याला विचारलं, म्हणे बाबा आओ पद्मनाभ म्हणजे काय म्हणे. आता महाराजांनी सांगावं म्हणे पद्मनाभ म्हणजे मी तुमच्या घरी आलो ना, परातीमध्ये पाणी घ्यायचं आणि बाबांचे पाय धुवायचे आणि तो ते तीर्थ म्हणून ते प्राशन करायचे. आणि जसं का ते प्राशन केलं, बोवा कुठे गेला, बोवा कुठे गेला, पोटात म्हणा ना, पाय धुतले आणि प्राशन केलं. जर कधी तुम्ही त्या बोवाचे पाय धुवून जर कधी ते तीर्थ प्राशन केलं म्हणे तुम्ही, तर काय होईल, तुमच्या जीवनामध्ये लाभ होईल म्हणे. तुकोबारायांनी काय केलं, बाबाजी चैतन्याचे पाय धुतले, बाबाजी चैतन्याचे पाय धुतले आणि ते तीर्थ प्राशन केलं म्हणे. तुम्ही सुद्धा काय करा, तर माझ्या पायाचं तीर्थ प्राशन करा, तुम्हाला काय होईल, पद्मनाभाची प्राप्ती होईल म्हणे. आता माझ्या तरी मताने ज्या दिवसापासून आम्ही तुम्ही अनुग्रह घेतलेला आहे, कधी आपल्या महापुरुषांनी काही सांगितलं नाही पद्मनाभाचा हा अर्थ, पण चालू आहे कीर्तन चालू आहे, सप्ते चालू आहे, सगळं काही चालू आहे, मात्र सगळीकडे अंधकार आहे. आणि म्हणून जे स्तोत्र खऱ्या रीतीने जर कधी उजेडाचं जर कधी काही कुठे ठिकाण असेल ना, तर ते फक्त आणि फक्त या संप्रदायामध्ये आहे महाराज. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक शब्दाचा अतिशय सूक्ष्म असा अर्थ सांगितला महापुरुषांनी की बाबा अरे हे जाणार आहे, हे पहिला शब्द त्यांनी तोच सांगितला. मी बाबांना बघितलं नाही हो, मी बाबांना बघितलं नाही, पण ज्या महापुरुषांकडून मी अनुग्रह घेतला, ज्या महापुरुषाकडनं मी प्रबोध घेतला ना, की त्यांनी मला एकच वाक्य सांगितलं, मला तरी वाटतं यांच्यापेक्षा बाबा काही वेगळे नसतील महाराज. कारण कुठलाही शब्दाचा अतिशय सूक्ष्म आणि बारीक विचार करून त्यांनी सांगितला. फक्त एकच शब्द बोलायचे. आपण आज सुद्धा कॅसेटांमध्ये बघतो बाबाचं हे जाणार आहे बाबा, तसंच त्यांनी सुद्धा काय सांगितलं, हे जाणार आहे ताई, पण तुला जे दिलेलं आहे ते ते मात्र अबाधित सत्य आहे. म्हणून ज्यांनी सांगितलं की हे जाणार आहे, पण जो देहावर प्रेम करून सांगतो की माझीच पूजा करा, माझ्याच पायांचं तीर्थ प्राशन करा, मला सांगा असेल का तो गुरु खरा?
ऐसे कैसे झाले बंधू, ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी मनाती साधू, कर्म करुणी मनाती साधू. अंग लावोनिया राख, डोळे झाकून करीते पाप.
कुणी म्हणतं गायनाचार्यांना बुलंद आवाज आहे, बुलंद तोफ आहे, हे ते, पण बारकाईने जर कधी विचार केला ना महाराज, फक्त बाबांनी, संतांनी, आमच्या गुरुवर्यांनी डोक्यावर हात ठेवला आणि त्या तत्वापर्यंत आम्हाला पोहोचलं, सगळेच बुलंद तोफ होऊन गेले. काय म्हणतात? ऐसे कैसे झाले कर्म करुणी म्हणती. बारकाईने जर कधी विचार केला महाराज, मग कर्म करायचं नाही का? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाच. कर्म करायचं नाही का? कर्म करायचंय, पण ते कर्म कसं करायचंय? माझं म्हणून करू, माझं म्हणून करू नको. कोणी कोणी सगळं सोडतं, सगळं सोडतं. पंढरपुराला गेलो बापूजी, मागच्या तीन वर्षाला पंढरपुराला गेलो, तिथे मौनी बाबा होता, तो बोलत नव्हता, मौनी बाबा होता, पण तो कागदावर लिहून द्यायचा. काय करायचा? तो कागदावर लिहून द्यायचा. मला विचार आला, तुझ्या अंतःकरणामध्ये ते शब्द उमटताय तरच तू लिहून देतोय ना, मग काय कामाचं आहे बाबा? सगळं सोडलं तुने, लंगोट घालून बसला, पण अंतःकरणामध्ये तर शब्द उठ-, उठतायत ना. मी आणि माझे विसरले जयाचे अंतःकरण, तो पार्था संन्यासी जाण निरंतर. पण आमचं मी बाकी, काय बाकी आहे? आमचं मी बाकी आहे. मी कोण आहे करावा किती सांगितलं हो, ठासून सांगितलं संतांनी तुम्हा आपल्याला, मी कोण आहे याचा विचार करू करा, फक्त मीचाच विचार करा. आम्ही एरवी सगळ्यांच्या भानगडीमध्ये पडतोय, सगळ्यांच्या भानगडीमध्ये पडतोय. याने असं सांगितलं, तो हा असा बोलतो, तो करतो, हे करतो, तो करतो. बाबा रे, अरे याचा त्याचा सांगण्यापेक्षा तू किती आहे, गबाळ ओझं तुझ्यातच भरलेलं आहे. म्हणून थोडं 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 जर कधी आमची साफसफाई केली तर काय होईल, आमचं भांडं चमकेल की नाही? पण काय होतं, बारकाईने जर कधी विचार केला, महाराज साधू संत तुम्हा आपल्याला सांगतात की बाबा रे, सुंदर असं तत्व तुझ्याजवळ दिलं ना, काय कर, त्या तत्वाशी निगडीत राहा. प्रत्येक वस्तूला उत्तर देता आलं पाहिजे. तुम्हाला महापुरुषांनी तुम्हा आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की बाबा रे कुठे काय सांगायचंय, सत्य तुमच्या जवळ आहे, नवे नवे तोपच तुमच्या जवळ आहे. गावामध्ये एक सभ्य माणूस, तो पोलीस नोकरीला होता आणि एकदा जंगलामध्ये मात्र दोन वाजता जंगलात अटकला. जसा का दोन वाजता जंगलात अटकला, चार चोरांनी त्याला घेरलं, चार चोरांनी त्याला घेरलं. या पोलीसवाल्याने सांगितलं म्हणे बाबा पैसे घेऊन घे, मोबाईल घेऊन घे, घड्याळ घेऊन घे, सगळं काही घेऊन घे. सगळं त्या चोरांना देऊन दिलं आणि तिथून सुटला. जसा का सुटला गावामध्ये आला आणि गाववाल्यांना सांगितलं म्हणे दादा अहो चार चोरांनी मला लुबाडलं, मी मोबाईल पैसा वगैरे सगळं काही देऊन दिलं, पण माझ्याजवळ जी पिस्तूल होती ना म्हणे ती मी मागच्या खिशामध्ये लपवून ठेवली म्हणे, मी ती दिली नाही. आता मला सांगा, पिस्तूल जर दाखवली असती याचा मोबाईल बी राहिला असता, याचा पैसे बी राहिले असते. पण योग्य त्या वेळेस आमच्याजवळ जे साधन आहे ते आम्ही काय केलं, साधनच लपवलं हो.
समर्थाचे पोटी कैसे जन्मले करंटी, कैसे जन्मले करंटी, कैसे जन्मले करंटी.
समर्थांच्या पोटी आम्ही जन्मलो होतो. कैसे जन्मले? विठ्ठल विठ्ठल. एकदा मात्र बिरबल पूजा करत होता. बिरबल पूजा करत असताना अकबर बादशाने बोलावणं पाठवलं. अकबराने पाठवलं. आता राजा बोले आणि
दलाल
जसं का मात्र अकबराने बोलावणं पाठवलं, बिरबल पूजा करत होता. जसा का पूजा करत होता त्याला बोलावलं. बिरबलाने विचार केला, जर पूजा संपन्न झाल्यानंतर जर कधी गेलो तर राजा मात्र ओरडेल, मला शिक्षा करेल. मग बिरबलाने विचार केला, लगेच अर्ध्या पूजामधून सैनिकाने सांगितलं म्हणे बिरबल ज्या स्थितीमध्ये तिथून उठ आणि लगेच बादशाला भेट. तिथून चटकन उठला आणि अकबराकडे गेला. अकबराकडे गेला, पण बिरबलच्या मनामध्ये विचार होता की माझी पूजा अपूर्ण आहे, माझी पूजा अपूर्ण आहे. कुठेतरी मनामध्ये खंत होती, कुठेतरी मनामध्ये खंत होती, माझी पूजा अपूर्ण आहे. आता जसं का बादशाकडे गेला, बादशाने सांगितलं म्हणे चला आपल्याला नगरात फेरा मारायला जायचंय म्हणे. कुठे? नगरात फेरा मारायला जायचंय. नगरात गेले दोघंही फिरायला, बादशाही गेला आणि इकडे आपला बिरबलही गेला. दोघंही फिरता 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 तुळशी माता दिसली, तुळशीचं झाड दिसलं बिरबलाला. बिरबल त्या तुळशीच्या झाडाजवळ गेला आणि नतमस्तक झाला, हात जोडून डोकं टेकवलं. बादशाने विचारलं म्हणे बिरबल हे काय आहे म्हणे? म्हणे ही आमची माता आहे म्हणे. काय सांगितलं? ही आमची माता आहे. आता याला सहन झालं नाही, याने जसं का घेतलं आणि तुळशीचं झाड उपटून काढलं. कोणी?
बादशाह
हा म्हणजे आहे किराणा. जसं उपटलं आणि फेकलं, उपटलं आणि फेकलं. बिरबलाला राग आला, बिरबलाला राग आला. पण हुशार माणसं लगेच सांगत संयम ठेवतात आणि टाइम आल्यावर टाइम आल्यावर करून दाखवतात. मला पुढे गेला, जसा का पुढे गेला बिरबलाच्या मनात होत असते, याने मला पूजेमधून उठवलं. विठ्ठल विठ्ठल. जसा का मात्र पुढे गेला, याला राग होता, तुळशीचं मला मध्यस्थी पूजेमधून उठावं लागलं. पुढे गेलो, तुळशीचं झाड सुद्धा याने उपटून टाकलं. आता मात्र थोडा पुढे गेला आणि तिथं होतं काचकुईरीचं झाड. कशाचं? आता बिरबल हुशार होता. बिरबलाने त्या काचकुरीच्या झाडाला प्रणाम केला. बिरबलाने काचकुरीच्या झाडाला प्रणाम केला. बादशाने विचारलं म्हणे बिरबल हे काय आहे? ती तुझी माता होती म्हणे, आता हे काय आहे? म्हणे हे माझे पिता आहेत म्हणे. काय सांगितलं? ती माता होती, हे माझे पिता आहेत म्हणे. मला सांगायचं माय सैन होईन त्याला बाप सैन होईल का? होईल सहन त्याला?
नाही.
ज्याला माता सहन झाली नाही त्याला पिता सुद्धा सहन होणार. बादशाने जसं का हातामध्ये ते झाड धरलं, काय झालं असेल? किती आनंद आला असेल.
त्यावेळेस त्या बिरबलाने सांगितलं म्हणे, बादशाह माझी माय गरीब आहे, मग माझा पिता खूप खराब डेंजर आहे म्हणे. मायने तुम्हाला माफ करून दिलं म्हणे, पण माझा बाप तुम्हाला माफ करणार. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून साधू संत तुम्हा आपल्याला सांगतात की बाबा रे, तत्व आणि ब्रीद संतांनी तुम्हा आपल्याला दिलं ना, हे ज्ञान पैगा बरवे म्हणण्यापेक्षा प्रत्येक जण विचार करता की बाबा रे ज्ञानोबांनी का सांगितलं असेल एवढ्या लांबचं, हे का सांगितलं नाही. हे ज्ञान पैगा बरवे म्हटलं का, ते ज्ञान पैगा बरवे जरी मणी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वेश्वेसी. कुठलं ज्ञान? ते ज्ञान जे संतांना दिसत होतं त्या ज्ञानापर्यंत जीवाला घेऊन गेले. जसं का अंतःकरणामध्ये ब्रीद आलं ना बाबा, हा गुड आहे, गुड खाल्ला की याची चव लागते, पण जोपर्यंत गुड खाल्ला नाही तोपर्यंत याची चव लागत. जेणे स्वयं चाखिली नाही चवी तो दुजियांती गुढी केवी लावे, या लागी पूर्ण जो अनुभवी तो तारी सदशिष्यासी. म्हणून अंतःकरणामध्ये ते तत्व आलं आणि जसं का अंतःकरणामध्ये ते तत्व आलं बाबा, उर्म्या उठल्या. उर्म्या काय उठल्या? सहज म्हणतो ना आम्ही, बाहेर बाहेर जर कधी परमार्थ सांगायला जर कधी एखाद्या वेळेस साधकांमध्ये तर समजा अवस्था जर कधी आली, सागरला चांगलंच माहिती आहे, सागर बऱ्याच कार्यक्रमांमध्ये असतो. आता एखाद्या ठिकाणी जर कधी अवस्था आली, जर बाहेरचे असतात ना, ते भाऊ कोण होते त्या दिवशी आपले गायक भाऊ, हा अरुण माल, तो भाऊ असं दूर दूर पडे, बापरे काय काय काय. जसं का अंतःकरणामध्ये एक तत्व गेलं, अंतःकरणामध्ये एक तत्व गेलं की काय होतं?
कापे तो थरारी स्वरूप देखे नेत्री, कापे तो थरारी स्वरूप देखे, कापे तो थरारी स्वरूप देखे नेत्री,
चित्त वेड झाले बाबा. आपे तो स्वरूप देखे नेत्रे.
अश्रू त्या भीतरी वाहतात.